नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. संस्थेचे विविध कार्यक्रम आपण यूट्यूबला नेहमीच पाहत असता आणि आपला सगळ्यांचा रिप्लाय, सपोर्ट खूप छान पद्धतीने आम्हाला अ, कार्यक्रमामध्ये मिळत असतो. तुमच्या या सपोर्टमुळे आज आम्ही नवीन नवीन कार्यक्रम नवीन नवीन गावामध्ये घेत आहेत. तुमच्याकडनं ये- ती आम्हाला कार्यक्रम घेण्याची ऊर्जा येते, म्हणून आज आम्ही बऱ्याच गावांमध्ये नवीन नवीन महिलांचे उपक्रम राबवत आहेत. आणि तसंच आज अंबर्जे गावामध्ये एक अ, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. निधी महिला बचत गट गटाला आज पाच वर्ष झालेत, पण महिलांना असं वाटतं आपणही पुढे येऊन काहीतरी केलं पाहिजे. तसंच त्यांनी आज त्यांचा एक अ, निधी महिला बचत गटामार्फत एक हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी आम्ही इथे आलो. हळदी कुंकाचा कार्यक्रम तर खूपच सुंदर झाला, पण महिलांना एक आनंद कसा मिळाला पाहिजे म्हणून एक छोटासा एक वेगवेगळे खेळ आम्ही याच्यामध्ये घेतलेत, ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि ही संकल्पना त्यांना का सुचली की आपणच आपल्या एकाच गटाचा असा हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा आहे, तर त्यांच्याचकडनं जाऊन जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव रेश्मा अनंत सुतार. मी निधी गटाची अध्यक्ष आणि माझ्यासोबत सविता डोंगरे सचिव. आमचा एकच महिला मंडळचा म- बचत गटाचा हा कार्यक्रम करण्याचा असं हे होतं का मॅडमला पण आम्हाला बोलवायचं होतं एकदा हा असं कार्यक्रम करायला. मी यूट्यूबवर भरपूर वेळा बघितलेत, गावोगाव जाऊन ते असे मंगळागौरीचे कार्यक्रम वगैरे करतात. तिथे बायांचा ते उत्सव बघून मला पण असं वाटलं, म्हणून मी माझ्या गटातल्या बायांना काही सांगितलं, तसं सुचवलं, तर त्यांनी पण मला साथ देऊन म्हणजे आम्ही हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला.
अगोदर माझी ओळख तुमच्या सगळ्यांसाठी कर्म संस्था म्हणून होती. एक आधीची ब्रिज संस्था, त्याच्यानंतर कर्म संस्था. तुमच्या गावात बचत गट तयार करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, अं, भाजीपाल्याचं बियाणं वाटप करणं, बा- भाताचं बियाणं वाटप करणं, फळझाडं देणं, पाच गुंठा वाडी प्रकल्प राबवणं, अशा विविध प्रोजेक्टवर संस्थेने काम केलं. म्हणून ती कर्म संस्थेची एक माझी तुमच्या बरोबर ओळख होती.
असं करता करताना काही दिवसात दोन हजार सतराला कर्ण संस्थेचं काम बंद झालं. माझं इकडे इकडचं येणं बंद झालं. पण तुमच्यासारख्या बहुतेक महिलांनी आम्हाला सपोर्ट केला की संस्था जरी गेली असेल तरी मॅडम तुम्ही आमच्याबरोबर जे काम केलं ते तसंच पुढे चालू ठेवायचंय. म्हणून आम्ही परत दोन हजार अठरा मध्ये नवीन संस्था उभी केली आणि संस्थेला एक नाव दिलं, वृषाली महिला सामाजिक संस्था, अशी एक नवीन संस्था उभी केली. आज लोकांबरोबर मोफत सेवेचंच काम करतोय. आम्हाला कोणत्याही पगार बेसवर आम्ही काम करत नाही. पण संस्था आम्हाला पगार देत होती, आता कोणताही पगार नाहीये, पण मोफत सेवेचे उपक्रम तुमच्यासारख्या महिलांना आनंदी कसं ठेवायचं आणि काही योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत कशा पोहोचवायच्या यासाठी आपली संस्था गेली पाच सहा वर्ष काम करते.
रामनामीच्या दिवशी राम बसला रथात, वसंतरावांचं नाव घेता हळदी कुंकवाच्या बटात.
अरे वा, या. हा, रथात बिथात बसून आले. तू कश कशात बसते आता? उलट हा, आता हिच्याकडे हिच्याकडे
शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून, शंकररावांचं नाव घेते तुमचा मान राखून. <laughs> आता काय, मी पण.
हा, आता कोण? हा, त्या बघ रांगेत बघ किती आहेत तयार. ये इकडे. हुशार आहेत त्या रांगेला बघ.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, कृष्णरावांनी दिले मला सौभाग्याचे आहेर.
हा, टाळ्या वाजवा ना का जरा दोन मिनिटं दोघी साईडला वा.
गावदेवीच्या मंदिरात हरिनामाचा गजर, पांडुरंग भरतांचं नाव घ्यायला नेहमी हजर.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
नवरात्रीनंतर येतो दसरा, धर्मेंद्र रावांचा चेहरा नेहमी हसरा.
हिमालयात पडत होत्या बर्फाच्या राशी, यशवंतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
टाळ्या तरी वाजवा गं. आजी राहिले ना, आजी बोलत होती मगाशी. हा, नाव घ्या, आम्ही घेणार तुम्हाला.
आंब्याच्या झाडाला नागिनीचा वेढा, पांडुरंग म्हाताऱ्यांचं नाव घेते ताई वा सोडा.
बोलल्यावर मग आता पूर्ण ना वाक्य चांगला नाही दिसणार ना त्या. चांगला नाही दिसणार. हो, हा, आता बसायलाच लागले, पाय दुखायला लागले. ये ग.
आंब्याच्या झाडाला नागिनीचा वेढा, पांडुरंग भरतारांचं नाव घेते ताई वा सोडा.
हा, अरे टाळ्या वाजवा ग जरा.
पांडुरंगाची पंढरी ज्ञानेश्वरांची आळंदी, पांडुरंगाची पंढरी ज्ञानेश्वरांची आळंदी, संत तुकारामांचं देहू, भास्कररावांचं नाव घेते. गावदेवी मंदिरात हल्दी कुंकवाचा कार्यक्रम, गावदेवी मातेचा आशीर्वाद घेऊ.
अ, माझे नाव रोहिणी वाकचौरे. मी जिल्हा परिषद शाळा अंबर्जे या शाळेमध्ये शिक्षिका आहे. तर अ, अंबर्जे गावामध्ये अनेक छान छान उपक्रम नेहमी चालू असतात आणि ग्रामस्थ मंडळी, पालक मंडळी नेहमी आम्हाला आमंत्रित करत असतात त्या कार्यक्रमासाठी. आजही तशाच प्रकारचा योग आला आणि आपल्या निधी बचत गटा बचत गटातर्फे जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, त्यासाठी मॅडम व मला अ, आमंत्रित करण्यात आले व आम्ही अ, मुलांना अभ्यास देऊन म्हटलं चला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तर नाही म्हणू शकत नाही, या दृष्टीने आम्ही कार्यक्रमासाठी हजेरी लावली. इथे आलो तर अ, वृषाली मॅडम अ, या संस्थेच्या मॅडम आपल्या बचत गटाचे अनेक विविध कार्यक्रम घेण्यासाठी, मंगळागौर अ, किंवा महिला एकत्र येण्यासाठी त्यांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि त्या अतिशय हसत खेळत पद्धतीने सर्व महिलांना अगदी खिळवून ठेवलेलं आहे आणि हळदी कार्य अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने पार पडत आहे. तर हे बघून खरोखर खूप आनंद झाला की सर्व महिला घरातली जी कामं आहेत, आपली मुलं बाळं बाजूला ठेवून, घरातली कामं बाजूला ठेवून इथे आले आहेत आणि भरपूर अशा प्रकारचा एन्जॉय करत आहेत. अ, आणि ते निमित्त म्हणजे बचत गटातर्फे ठेवण्यात आलेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर खरंच ह्या कार्यक्रमाचं अ, बघून खूप छान वाटलं आणि अतिशय छान प्रकारे कार्यक्रम सादर केला जात आहे. धन्यवाद.
तुम्हाला बोलायचंय?
पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल.
हे बंधू माझा भोला करीतो कोला देवाचा वरी. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ. दुर्व्याच्या बागेमधी ना केवढा गणपती देवाचा, दुर्व्याच्या बागेमधी ना केवढा गणपती देवाचा. हे बागबाई कस्तुरीचा, बागबाई कस्तुरीचा, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ, विठेवरी देव उभा चंद्रभागेच्या जवळ. हे बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविली अंगणात, बंधू माझा हौशी देवाला तुळशी लाविली अंगणात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात, लाविली अंगणात विठुरायाच्या नगरात.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या, फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या.
फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. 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 आकाबाईचा कोंबडा डाळी खाली.
नखुल बाई नखुल्या चंदनाच्या टिकुल्या.
नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या.
एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली.
एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली.
गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा.
गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा.
गोंड्याच्या पदरी काळी भिजली माझी साडी.
गोंड्याच्या पदरी काळी भिजली माझी साडी.
साडीच्या पदरी रुपाया भाऊ माझा शिपाया.
कोण असा खेळ खेळलात? हा, कधी मंदिरात खेळतात? हा, सप्त्याला खेळतात. हा, मजा येते ना? पण खेळायचा आता दुसरा कोणता खेळ खेळायचा आहे? हा, त्याला काय बोलतात? जिंगा. खेळायचं आपल्याला जिंगा का पिंगा? पिंगा खेळायचा का? हा, बरं, आता पिंगा पिंगा खेळूया, चला.
तुझ्या पिंग्यानं मला बोलावली रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलावली रात गाजवली पोरी पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालीत धिंगा पिंगा ग.
हा, काय? हा, फिरसे. हा, आता सांग मला कार्यक्रम कसा वाटला? बाबा, हे चुकीचं आहे.
छान वाटला नाही, मजा वाटला, मजा वाटली, मजा वाटली.
तुम्ही मोठे. हा, मजा वाटली? हा, परत करायचा?
हा करायचा. अशाच पुऱ्या करायला पाहिजेत आम्हाला.
खेळता खेळता दुसरा अजून एक खेळ खेळूया. सासू सुना घरात कशावर भांडतात म्हणतात ना, आणि मग सासू रुसते कधी कधी सून रुसते, मग एकमेकीला शेवटी हाक मारण्याशिवाय आणि रुसवा घालण्याशिवाय पर्याय काहीच नसतो. शेवटी दोघींना संसार एकत्रच करायचा असतो आणि एकाच घरात राहायचं असते, म्हणजे रुसवा घातलाच घालवलाच पाहिजे एकमेकीचा. तसाच आता एक पुढचा खेळ खेळूया. हा, सून रुसून बसली कशी. आता एक सासू आणि सून होणार. कोण होणार सून आणि सासू? तुम्ही होताय का? मला वाटलं तुम्हीच होताय का? कोण म्हणतंय? फक्त बसायचंय आणि मी सांगणार आहे तेवढंच करायचं.
बसली कैशी. सासूरवाशी सुन रुसून बसली कैशी. सासूरवाशी सुन रुसून बसली कैशी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला. चला चला सुनबाई आपल्या घराला, चला चला सुनबाई आपल्या घराला. अर्ध राज्य देते तुम्हाला, अर्ध राज्य देते तुम्हाला. अर्ध राज्य नको मला, अर्ध राज्य नको मला. मी नाही यायची तुमच्या घराला, मी नाही यायची तुमच्या घराला.
या तिकडं
सासूरवाशी.
मिठी मारा अशी मस्तपैकी दोघी एकमेकीला मारा मिठी. हा, अरे वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हा, माझं नाव सौमिना भास्कर पटोले.
हा
हा, आम्हाला या गटाने आमंत्रित केलेलं हळदी कुंकवासाठी. अ, कार्यक्रम छान झाला. आमच्याकडून पण छोटीशी नाटुकली करून घेतली, म- जमली नाही पण तरी पण मजा वाटली.
हा,
त्याबद्दल मी वृषाली ताईंच्या आणि अ, ज्या आम्हाला आमंत्रण केल्यानंतर आभार मानते.
आणि तुमचं नाव काय?
दर्शना कांतीलाल परटोले.
हा, तुम्ही दोघे कोण आहेत?
सासू सुनाची
सासू सुनाच आहेत आम्ही.
आता घरात भांडता का ग तुम्ही दोघी जणी?
नाही नाही,
नाही भांड
हा? पण आज एकमेकीला कसं तयारी करून मनवलं एकमेकीला का बाई चल आपल्या घरी, हा खेळ खेळताना असं कसं वाटत होतं तुम्हाला?
मस्त मजा आली.
हा हा,
सर्वांना आनंदी बघून आणि उपस्थिती बघून आणि त्यात हजेरी तुम्ही पण दिली ना, त्याच्यात आम्हाला मस्त आनंद वाटला.
अशी कधी रुसली होती का ग तू सासूवर? मनापासून सांगायचं का, कधी अशी रागवली का? हा, रुसत आले बाबू जर दोन मिनिटं थांब.
नाही, आम्ही रुसतच नाही.
रुसत नाही, पण आज तुला माहित झालं ना की तुझी सासू कशी तुला मनवायला येते.
हा, मस्त मस्त.
हा? मस्त. आता मगासारखी एक दोघींना मिठी मारा मस्त किती अशी मगाशी मारली अशी. अरे वा. ताई, याच्यातनं एक मेसेज आपल्याला चांगला पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या भाषेत सांगता येईल तसं सांगा पण. हा,
आपण जरी दुसऱ्याची मुलगी करून आणली असेल ना सून म्हणून, तरी आपण तिला आपल्या मुलीसारखं वागवावं. आपल्या मुलीसाठी आपण अपेक्षा करतो ना, माझ्या मुलीला सासू चांगली मिळावी, मुलीनी पण चांगलं राहिलं पाहिजे, सासूनी पण चांगलं राहिलं पाहिजे आणि आपली सून आपली मुलगी म्हणूनच आपण तिला वा- हे केली पाहिजे, वागणूक दिली पाहिजे.
माझ्या लग्नाला अकरा वर्ष झाले, आम्ही कधी दोघी भांडलोच नाही.
एका खेळामध्ये आम्ही
आज आम्ही एका खेळामध्ये आज भांडलो आणि सासूने मला कसा मनवलं ते या या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
सासू सुनांचा आनंद.